जसं एखाद्या इमारतीचं बांधकाम चालू असताना ते बांधकाम योग्य प्रकारे आणि योग्य त्या रचनेनुसार आहे, आर्किटेक्टने दिलेल्या प्लॅननुसार आहे आणि त्याचं त्याचा पाया योग्य प्रकारे घातलेला आहे का, हे जसं महत्त्वाचं आहे, तसंच देवाचं वचन ऐकणं हे देखील महत्त्वाचं आहे. आणि हेच आज आपण याकोबाकडून शिकणार आहोत. याकोबाच्या पत्राचा अभ्यास करीत असताना आज आपण पहिल्या अध्यायाच्या बावीसाव्या वचनात पोहोचलेलो आहोत आणि आजचा विषय आहे हिअरिंग अँड डुईंग, ऐकणे व कृती करणे. आणि ह्या संदेश मालिकेचं नाव आहे फेथ that works, कृती करणारा विश्वास. आणि आज आपण पाहू की देवाचं वचन कसं ऐकायचं आणि ऐकल्यानंतर कशी कृती करायची. फक्त ऐकणंच नव्हे, असंख्य लोक, ख्रिस्ती लोक देवाचं वचन ऐकतात, परंतु नुसते ऐकून त्यांचा फायदा होत नाही. याचं कारण काय हे आज आपण याकोबाकडून पाहणार आहोत की जरी ऐकलं परंतु त्याचा फायदा होण्यासाठी, त्याचा लाभ घेण्यासाठी आणखी काय आवश्यक आहे. याकोबाचे पत्र एक आणि वचन बावीस पासून, वचनाप्रमाणे आचरण करणारे असा, केवळ ऐकणारे असू नका, अशाने तुमची भुलवणूक होते. म्हणजे नुसतं ऐकलं आणि त्याप्रमाणे केलं नाही तर आपण स्वतःची फसवणूक, स्वतःची भुलवणूक करीत आहोत. कारण जर कोणी वचन नुसते ऐकून त्याप्रमाणे कृती करीत नाही तर आरशात आपले शारीरिक मुख पाहणाऱ्या मनुष्यासारखा आहे. तो स्वतःला पाहून तेथून जातो आणि आपण कसे होतो हे तेव्हाच विसरतो. परंतु स्वातंत्र्याच्या पूर्ण नियमावर, स्वातंत्र्याचा पूर्ण नियम म्हणजे देवाचं वचन लिहून घ्या, स्वातंत्र्याच्या पूर्ण नियमावर जो त्याच्याकडे लक्षपूर्वक पाहत राहतो तो ऐकून विसरणारा असा न होता कृती करणारा होतो व आपल्या करण्यात धन्यता मिळवतो. धन्यता हा शब्द अंडरलाईन करा. धन्यता म्हणजे आशीर्वाद, म्हणजे तो आपल्या केल्याने, जे ऐकलं त्याप्रमाणे केल्याने आशीर्वादित होतो, आशीर्वाद मिळवतो. म्हणजे याचा अर्थ असा, याकोब याकोबाला हे म्हणायचं आहे की जर आपण वचन ऐकून त्याप्रमाणे जर केलं तर याचा परिणाम आशीर्वादात होतो, धन्यतेत होत असतो. Doing what the word says results in blessing. आता याविषयी प्रभू येशू ख्रिस्ताने एक दाखला सांगितलेला आहे जो आपल्या सर्वांना माहीत आहे. लूककृत शुभवर्तमानाच्या सहाव्या अध्यायात तो दाखला आढळतो. लूक सहा आणि याच्या सत्तेचाळीसाव्या वचनापासून.
शेहेचाळीस पासून आपण वाचू, म्हणजे याचं बॅकग्राऊंड, पार्श्वभूमी तुमच्या लक्षात येईल. तुम्ही मला प्रभू प्रभू म्हणता, पण जे मी करतो ते का करीत नाही? जो कोणी माझ्याकडे येतो, माझी वचने ऐकून त्याप्रमाणे करतो, तो कोणासारखा आहे हे मी तुम्हाला दाखवतो. आता हे प्रभू येशूचे शब्द आहेत, जरा नीट ऐका. तो कोणा एका घर बांधणाऱ्या मनुष्यासारखा आहे. त्याने खणीत खणीत खोल जाऊन खडकावर पाया घातला. मग पूर आला तेव्हा ओघ त्या घरावर आदळला, तरी त्यामुळे ते हलले नाही, कारण ते मजबूत बांधलेले होते. परंतु जो कोणी ऐकून त्याप्रमाणे करीत नाही तो पाया न घालता जमिनीवर घर बांधणाऱ्या मनुष्यासारखा आहे. त्या घरावर ओघ आदळला तेव्हा ते त्याच क्षणी पडले आणि त्याचा मोठा नाश झाला. बघा, म्हणजे घर का टिकलं आणि का पडलं याचं कारण काय होतं? तो पाया. आणि तो पाया त्या माणसाने कसा घातला? वचन अठ्ठेचाळीस, खणीत खणीत खोल जाऊन खडकावर पाया घातला. म्हणजे खोल, खडक प्रभू येशू ख्रिस्त आहे. खडक हे त्याचं वचन आहे, त्याच्या वचनाचं प्रगटीकरण. आणि ज्यावेळेस आपण खोल जाऊन, वरवर नाही, पाच मिनिट दोन मिनिट वचन वाचणं आणि नुसतं कुठं कोणत्या ह्याच्यातून पाहून, मोबाईलवरून पाहून वाचणं नाही, तर ॲक्च्युली शास्त्र हातात घेऊन देवाचं वचन असल्यासारखं ते वाचणं, त्याला मान देणं, म्हणजे खोल खणीत जाऊन खडकावर पाया घालण्यासारखं आहे. आणि अशा व्यक्तीचं घर ज्यावेळेस वादळ आलं त्यावेळेस ते पडलं नाही, ते टिकलं. घर हे जीवनाचं प्रतीक आहे. पण जी व्यक्ती फक्त ऐकते आणि म्हणते की आम्हाला सर्व माहीत आहे, मला शास्त्र उघडून वाचायची गरज नाही, आम्ही लहानपणापासून ऐकत आलेलो आहे, ते ती व्यक्ती मूर्ख मनुष्यासारखी आहे जिने खोल पाया घातला नाही. आणि ज्यावेळेस प्रॉब्लेम येतात, संकट येतात, त्यावेळेस ते देवापासून दूर जातात. म्हणजे प्रभू येशूला या ठिकाणी देखील प्रभू येशू ख्रिस्ताने जे सांगितलं त्याच्यावरच कॉमेंट्री किंवा टिप्पणी याकोब त्याच्या पत्रात करीत आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटलं, तुम्ही मला प्रभू प्रभू म्हणता, पण जे मी सांगतो का करत नाही? म्हणजे याचा अर्थ आपण प्रभू प्रभू म्हणू शकतो आणि तरी त्याचा ऐकू नाही शकतो. आणि आज असंख्य ख्रिस्ती लोक आपण पाहतो की त्याला प्रभूजी प्रभूजी म्हणतात, प्रार्थना करा म्हटलं की लांबलचक प्रार्थना करतात दुसऱ्यांना ऐकण्यासाठी, शास्त्री पुरुषांसारखे, परंतु त्याचं ऐकत नाही आहेत. आणि ते लोक, तो म्हणतो, अशासारखे आहेत. पण जो ऐकतो तो शहाण्या मनुष्यासारखा आहे आणि ज्या माणसाने खणीत खणीत खोल जाऊन खडकावर पाया घातला त्याच्यासारखा आहे.
म्हणजे या ठिकाणी पुन्हा एकदा प्रभू येशू ख्रिस्त त्याचं ऐकणं, त्याचं वचन ऐकणं, त्याप्रमाणे कृती करणं याच्यावर भर देत आहे. आता ह्या याकोबाच्या पत्राच्या शास्त्र भागातून आपण आपण वचनाचे ऐकणारे आहोत की कृती करणारे आहोत याविषयीच्या तीन गोष्टी पाहणार आहोत. Three things to check whether you are a hearer or a doer. तीन गोष्टी पॉईंट तपासून पाहण्यासाठी की तुम्ही ऐकणारे आहात की कृती करणारे आहात. एक, पहिली गोष्ट, पहिला पॉईंट, वचन सव्वीस. मी धर्माचरण करणारा आहे असे कोणाला वाटत असून तो आपल्या जिभेला आळा घालत नाही, तर आपल्या मनाची भूल करून घेतो व त्याचे धर्माचरण व्यर्थ आहे. तो म्हणतो तुमचा विश्वास किंवा तुमचा समर्पणाचा परिणाम जर तुमच्या बोलण्यावर, तुमच्या शब्दावर झालेला नसेल, होत नसेल, तर तुमचं धर्माचरण, तुमची प्रार्थना, तुमची प्रेज वर्शिप किंवा जे काही तुम्ही करता ते व्यर्थ आहे. त्याचा तुम्हाला काही फायदा नाही. म्हणून एकोणीसाव्या वचनात त्याने म्हटलं की माझ्या प्रिय बंधूंनो, तुम्हास हे कळते यास तो प्रत्येक मनुष्य ऐकाव्यास शीघ्र, बोलाव्यास सावकाश, रागास मंद असा असावा. ऐकायला शीघ्र पाहिजे आणि बोलायला विचार करून बोललं पाहिजे, सावकाश. पण नेमकं उलटं होतं नाही का? ऐ आपण ऐकून न घेता आपण बोलायला तयार असतो. आजकाल तो प्रॉब्लेम वाढत चाललेला आहे. कोणाशी बोलायला जाते, ऐकण्याच्या आत त्यांचं म्हणणं मांड मांडण्यासाठी ते उत्सुक असतात. आपल्या बोलण्याकडं त्यांचं लक्ष नसते. आणि मी हे वेळोवेळी ह्या ग्रुपवर bible स्टडीमध्ये अचानक काही प्रश्न विचारून चेक करत असतो आणि त्यावेळेस कळतं की कोणी प्रश्न नीट ऐकलेला आहे, मी काय विचारलेलं आहे आणि काय उत्तर देत आहे. तर शास्त्र सांगतं की ऐकायला क्विक पाहिजे, शार्प, शीघ्र, पण बोलायला सावकाश. आणि मग तिसऱ्या अध्यायात सुद्धा बोलण्याविषयी, शब्दांविषयी तो सांगतो. याकोबाचे पत्र तीन आणि याच्या नवव्या वचनापासून आठव्या वचनापासून आपण वाचू. परंतु मनुष्यापैकी कोणी जिभेला यश करावयास समर्थ नाही. ती शांतीविरहित असून ती दुष्ट आहे व प्राणघातक विषाने भरलेली आहे. बघा, मनुष्याची जीभ जिच्यातून बोलणं किंवा शब्द, तो म्हणतो की कोणी मनुष्य आपल्या धर्माने, कर्माने किंवा संकल्पाने तिच्यावर विजय मिळवू शकत नाही किंवा तिचा ताबा घेऊ शकत नाही. तिच्या योगे प्रभू पिता याची आपण स्तुती करतो आणि देवाच्या प्रतिमेप्रमाणे केलेल्या मनुष्यांना तिच्या योगे शापही देतो.
त्याच तोंडाने आपण प्रार्थना करतो, गाणे म्हणतो, आणि त्याच तोंडाने आपण वाईट किंवा चुकीचंही बोलतो, नाही का, शापही देतो. एकाच तोंडातून स्तुती व शाप निघतात माझ्या बंधूंनो, अशी गोष्ट व्हावी हे उचित नाही. आता याकोबाचं पत्र हे दैनंदिन जीवनाबद्दलचं, प्रॅक्टिकल जीवनाबद्दलचं पत्र आहे, व्यावहारिक दैनंदिन जीवन. याच्यात काही फार खोल प्रकटीकरण किंवा दिव्य सत्य असं नाही, तर दैनंदिन ख्रिस्ती जीवन, डे टू डे लाईफ कसं जगावं, कसं बोलावं, कसं वागावं आणि हे का महत्त्वाचं आहे हे तो सांगतो. वचन अकरा आणि मग अकराव्या वचनामध्ये तो काय इलस्ट्रेशन, काय उदाहरण देतो बघा. झऱ्याच्या एकाच छिद्रातून गोड पाणी व कडू पाणी निघते निघते काय? माझ्या बंधूंनो, अंजिराला जैतुनाची फळे व द्राक्षवेलीला अंजिरे येतील काय? आणि याचं उत्तर आहे नाही. अंजिराला अंजिराचेच फळं येणार, जैतुनाला जैतुनाचेच फळं येणार, है ना. तसेच खाऱ्या पाण्यातून गोड पाणी निघणार नाही. म्हणजे या ठिकाणी परत एकदा याकोब आपले शब्द नियंत्रणात ठेवल्याविषयी, आपलं बोलणं नियंत्रणात ठेवण्याविषयी सांगत आहे. म्हणून पहिली गोष्ट ही, पहिला पॉईंट, पहिला धडा आपण जो शिकतो तो हा की आपल्या शब्दाने आपण देवाचा आदर करतो. आणि जर आपला शब्द, आपले शब्द बोलणं जर व्यवस्थित नाही तर आपलं धर्माचरण, आपला विश्वास काही कामाचा नाही. हा पहिला धडा. दुसरा धडा सत्तावीसाव्या वचनात आपल्याला आढळतो. याकोब एक आणि वचन सत्तावीस, देव पिताच्या दृष्टीने शुद्ध व निर्मळ धर्माचरण म्हणजे, देवाच्या दृष्टीने, माणसाचे किंवा church नाही, देव पिताच्या दृष्टीने शुद्ध व निर्मळ धर्माचरण म्हणजे अनाथ व विधवा यांना त्यांच्या संकटात त्यांचा समाचार घेणे, संकटात अड अडीअडचणीत त्यांची भेट घेणे. कोणाची? अनाथ व विधवा यांची, व स्वतःला जगाच्या कलंकापासून राखणे हे आहे, है ना. आता दुसरी गोष्ट की आपण वचन ऐकणारे आहोत की कृती करणारे आहोत, ही दुसरी गोष्ट कोणती? की आपण विधवा आणि अनाथ किंवा निराश्रित जे आहेत, निराधारित, त्यांच्याशी आपण कसं वागतो, त्यांच्याविषयी आपण काय करतो, त्यांना कसं हँडल करतो. पहिली गोष्ट, आपण आपली जीभ किंवा आपले शब्द कसे हँडल करतो याच्यावरून कळतं की आपण ऐकणारे आहोत की कृती करणारे. दुसरी गोष्ट, आपण जे आपल्याला आपण केलेल्या मदतीची परतफेड करू शकत नाही, अनाथ व विधवा जे आपल्याला रिटर्न देऊ शकत नाही, त्यांना आपण कसं सहाय्य करतो, कशी मदत करतो याच्यावर आहे.
अनाथ आणि विधवा, की जे परतफेड करू शकत नाही. बरेच लोक देतात पण ते मिळण्याची अपेक्षा करतात, ते अपेक्षेने देतात, मी तुम्हाला सांगतो. परंतु हा उद्देश देण्याचा चुकीचा आहे. मग ते कोणत्याही बाबतीत असो, एखाद्याला मदत करणे, एखाद्याला सहाय्य करणे, काय उद्देश काय आपल्याला, की त्याने आपल्याला सहाय्य केलं पाहिजे म्हणून, की आपला ख्रिस्ती देवाचे लोक या नात्याने कर्तव्य आहे म्हणून. तसंच देवाच्या बाबतीत काही लोक म्हणतात आम्ही देवाला देतो किंवा देवाच्या कार्याला देतो, मग ते दशांश अर्पणे देण्याच्या बाबतीत असो. पण मग अपेक्षा अशी असते की अमुक अमुक गरज देवाने पुरवावी किंवा आपल्याला रिटर्न मिळावं. ते रिटर्न परमेश्वर परतफेड तर देतो, पण मिळण्याच्या हेतूने देणं तो हेतू चुकीचा आहे. The motive is wrong. तर दुसरी गोष्ट ही की आपण ऐकणारे आहोत की कृती करणारे आहोत, हे आपण अनाथ व विधवा यांच्याशी कसा व्यवहार करतो, यांना यांच्याविषयी काय करतो, त्यांना कसं सहकार्य करतो, याच्यावरून दिसून येतं. आणि याकोब म्हणतो की तसं जर नसेल तर तुमचं धर्माचरण, तुमचा विश्वास व्यर्थ आहे. आणि तिसरी गोष्ट आपण कशी चेक करायची की आपण ऐकणारे आहोत की कृती करणारे आहोत. सत्तावीसाव्या वचनाचा पुढचा भाग, व स्वतःला जगाच्या कलंकापासून राखणे किंवा अलिप्त ठेवणे हे आहे. जगाचा कलंक, जगातील गोष्टी, जगिक गोष्टी ज्याच्यामुळे आपण अशुद्ध होऊ शकतो. मग जगाची विचारसरणी, जगाचं तत्वज्ञान, जगाची फिलॉसॉफी, जगाच्या चालीरीतीप्रमाणे आपलं लाईफस्टाईल, विचारसरणी केल्याने काय होते, आपण जगाच्या जगाने कलंकित होतो. आपण आत्मिक नाही दैहिक होऊन चालू लागतो. प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलं की आपण जगात आहोत पण जगाचे नाहीत. आपण प्रवासी आहोत, आपण उपरे आहोत, आपण वतनाच्या देशाकडे वाटचाल करीत आहोत, या जगातून प्रवास करीत आहोत. म्हणून तो म्हणतो की या जगापासून कलंकित न होता आपण स्वतःला शुद्ध राखणं, to keep oneself from being polluted by the world. जगापासून दूषित होऊ नये, जगातील लोकांपासून. कधी कधी आपण जगाच्या लोकांप्रमाणे जगाच्या लोकांच्या लाईफस्टाईलकडे आकर्षित होतो, त्यांच्या बोलण्याकडे, वागण्याकडे आकर्षित होतो, पण त्यामुळे काय होतो की आपण कलंकित होतो, आपण स्वतःला शुद्ध राखत नाही. ऐका, पण त्यासाठी म्हणून आपण जर वचनाप्रमाणे जर आपलं चारित्र्य, आपलं बोलणं आणि आपलं वागणं जर ठेवलं तर आपण जगासारखे होणार नाहीत. आपण जगा वेगळे असावेत ही देवाची इच्छा आहे. पण आपल्यामध्ये ती ट्रेंड, ते आकर्षण आहे की आपण जगासारखं व्हावं, त्यांच्या स्टाईल, त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं, त्यांची थिंकिंग, त्याप्रमाणे विचार करावा. हा एक मोह आहे सैतानाचा आणि त्याच्यावर आपण विजयी मिळवायला, विजयी व्हायला शिकलं पाहिजे. आपण जगात आहोत पण जगाचे नाहीत आणि म्हणून जगासारखं व्हायचं नाही. देव त्याच्या वचनाने आपल्याला बदलत आहे. इस्रायल देवाचे निवडलेले होते. परमेश्वर म्हणतो की तुम्ही माझ्यासाठी पवित्र राष्ट्र व्हा. पवित्र या शब्दाचा अर्थ वेगळे केलेले, सेपरेटेड, इतर लोकांपासून तुम्ही वेगळे, मी तुम्हाला वेगळं केलेलं आहे, वेगळं राहा. पण घडी घडी ते मिक्स व्हायचे दुसऱ्यांमध्ये, आंतरजातीय विवाह, बिझनेस कॉन्ट्रॅक्ट, आणि परत नको ते करायचे आणि त्याचे परिणाम भोगायचे. हा इस्रायलाचा इतिहास आहे, हा देवाच्या मंडळीचा, देवाच्या लोकांचा इतिहास आहे की परमेश्वर म्हणतो जगापासून वेगळे व्हा, सेपरेटेड राहा. आणि आपल्याला वाटतं नाही आपण जगाशी मिक्स झालं पाहिजे, त्यांच्यासारखं झालं पाहिजे. पण जसं आपण देवाच्या वचनात राहतो, जसं आपण जेवढं आपल्याला माहीत आहे, जेवढा प्रकाश आपल्याला मिळालेला आहे त्या प्रकाशात चालू लागतो, तसं तसं तो प्रकाश वचनाचा आपल्या जीवनात वाढू लागतो. आणि आपण आतून ह्या युगाबरोबर समरूप होऊ नका, तर आप मनाच्या नवीकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ द्या. होऊ द्या अंडरलाईन करा, करा नाही, रोमकरास पत्र बारा. ह्या युगाबरोबर समरूप होऊ नका, म्हणजे ह्या युगासारखे, ह्या जगासारखे होऊ नका. जगाचं प्रेशर आहे की आपल्याला त्याच्यासारखं त्या साच्यात आपल्याला घडवणे, पण देवाचा आत्मा देवाच्या वचनाने आपल्याला आपण कसे असायला पाहिजे, व्हायला पाहिजे तसं करत असतो. म्हणून तो म्हणतो की या युगाबरोबर समरूप होऊ नका, तर आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ द्या. म्हणजे रूपांतर किंवा ट्रान्सफॉर्मेशन कशाने होतं? मनाच्या नवीकरणाने. ऐका, आणि मनाचं नवीकरण कशाने होतं? देवाचं वचन वाच देवाचं वचन ऐकल्याने आणि वाचल्याने.
देवाच्या वचनाने.
सतत एकामागून एक टी व्ही सिरियल पाहिल्याने नाही, आणि जगिक मित्रमंडळींबरोबर टाइमपास केल्याने मनाचं नवीकरण होत नसतं. सतत मोबाईल खेळत बसल्याने मोबाईल तर नवीकरण होत नसतं.
तर इतकं स्पष्ट आहे. आणि याकोब पण तेच सांगतो की जर आपण जगापासून वेगळं झालो नाही तर आपला धर्माचरण, आपला विश्वास, आपला ख्रिस्तीपण काही कामाचा नाही आहे. तो प्रॅक्टिकली सांगतोय की आपण church कसं चर्चमध्ये कसं बोलतो, कसं वागतो, अशा झूम मीटिंगवर कसं बोलतो, कसं वागतो, आणि आपण बाजारात किंवा बाहेर इतर लोकांशी कसं बोलतो, कसं वागतो, ह्याच्यात जर फरक असेल तर तो म्हणतो तो ते धर्माचरण फेक आहे, तो विश्वास फेक आहे, ते फक्त प्रभूजी प्रभूजी म्हणणं आहे, ते फक्त लोकांना दाखवणं की बघा मी किती धार्मिक आहे. पण देवालाही माहीत आहे, सैतानालाही माहीत आहे, लोकांनाही माहीत आहे की सत्य काय आहे. म्हणून तो म्हणतो की असं केल्याने आपण स्वतःची फसवणूक करतो, दुसऱ्यांची नाही. तर तिसरी गोष्ट, तिसरं पॉईंट काय की आपण ऐकणारे आहोत की फक्त की कृती करणारे आहोत, कशावरून कळतं की जर आपण जगापासून वेगळे राहतो तर जगाचा प्रभाव, जगाचा इन्फ्लुएन्स, त्यांची विचारसरणी, त्यांची फिलॉसॉफी, थिंकिंग याचा प्रभाव जर आपल्या मनावर पडत नसेल, जर वचनाला आपण कार्य करून देत असेल आणि देवाला आपल्याला देवाला आपण बदलू देत असो, तर आपण फक्त ऐकणारे नाही तर कृती करणारे आहोत. आणि मग चौथ्या अध्यायामध्ये देखील तो पश्चातापाबद्दल सांगतो. चौथा अध्याय आणि याच्या चौथ्या वचनापासून आपण वाचू. अहो व्यभिचारिणीनो, जगाची मैत्री ही देवाबरोबर वैर आहे हे तुम्हाला ठाऊक नाही काय? आता हे मंडळीला पत्र लिहिलेलं आहे आणि हे church मेंबर जे ऐकणारे होते, चर्चला येणारे होते, पण त्यांचं लाईफ जीवन अगदी वेगळं होतं, त्यांना तो म्हणतो की अहो व्यभिचारिणींनो, म्हणजे ज्यावेळेस आपण प्रभू येशू ख्रिस्त आपला वर आहे, मालक धनी आहे असं म्हणतो आणि जगाशी आणि जगातील लोकांशी जर आपण जुळवणी करतो, त्यांच्यासारखे होतो, तर आपण आध्यात्मिक व्यभिचार करतो. ऐकून घ्या. म्हणून तो म्हणतो की व्यभिचारिणींनो, म्हणजे जगाशी मैत्री काय आहे? आध्यात्मिक व्यभिचार आहे, स्पिरिच्युअल ॲडल्ट्री. आपल्या पतीला किंवा पती पत्नीविषयी विश्वासू न राहणं, देवाला जे कमिटमेंट समर्पण केले त्याच्याशी विश्वासू न राहणं. त्याला काय होतं, थोडंसं आपण इकडं तिकडं केलं तर, थोडीशी ॲडजस्टमेंट केली तर चालतं, पाळक साहेब तुम्ही असं काय म्हणता, म्हणजे याला काय म्हणतात? आध्यात्मिक व्यभिचार, स्पिरिच्युअल ॲडल्ट्री. म्हणून तो म्हणतो की अहो व्यभिचारिणीनो, जगाची मैत्री ही देवाबरोबर वैर आहे हे तुम्हाला ठाऊक नाही काय? देवाबरोबर वैर आहे. जो कोणी जगाचा मित्र होण्यास पाहतो तो देवाचा वैरी ठरला आहे. ठरेल नाही, ऑलरेडी ठरला आहे. ऐकून घ्या.
जो आत्मा आपल्या ठाई ठेविला तो परप्रेमाची ईर्ष्या धरतो, हे शास्त्राचे म्हणणे व्यर्थ आहे असे तुम्हाला वाटते काय? म्हणजे जो देवाने त्याचा आत्मा आपल्यासाठी आपल्या ठाई ठेवलेला आहे, आपल्याला त्याचा केलेला आहे, याच्यासाठी की आपली निष्ठा, आपलं आपलं समर्पण त्यालाच असावं, प्रभू येशूला, देवाला. आपण त्याच्याशीच एकनिष्ठ असावं. पण जर आपण एकनिष्ठ राहत नाही, दुसऱ्यांशी हातमिळवणी करतो, तो आध्यात्मिक व्यभिचार आहे. आणि म्हणून काही ख्रिस्ती लोक, विश्वासणारे लोक त्यांच्या बिझनेसमध्ये, त्यांच्या कामधंद्यामध्ये, त्यांच्या फॅमिली लाईफमध्ये यशस्वी का होत नाही, त्याचं कारण हे आहे, तडजोडीचं जीवन जगणं, कॉम्प्रोमायझिंग लाईफ है ना. ते म्हणतात नाही, खोटं बोललंच पाहिजे, तसं केलंच पाहिजे, तसं करावंच लागतं, असं म्हणून ते खोटं खोटं समाधान करतात. लक्षात. पण ते हे मागत नाही की प्रभू ह्या गोष्टीवर विजयी होण्यासाठी तुझी कृपा तू मला पुरव, मी आज्ञापालन करण्यासाठी कोणती किंमत मोजायला तयार आहे. त्यांची इच्छाच नसते मनापासून आज्ञापालन. त्यांना वाटतं की मनापासून आज्ञापालन केलं तर आपल्याला प्रॉब्लेम होते. पण मी तुम्हाला सांगतो, आज्ञापालन नाही केलं तर प्रॉब्लेम होतात, तडजोड केली तर प्रॉब्लेम होतात, आज्ञापालन केल्यावर नाही. आणि मग वचन सहा तो म्हणतो की तो अधिक कृपादान देतो. म्हणजे परमेश्वर अधिक कृपादान द्यायला तयार आहे. जर आपल्याला हे करणं अवघड वाटत असेल, कधी केलं नसेल, तर देव कृपादान, देव त्याची कृपा पुरवायला तयार आहे. विषय हा आहे की आपण अनकॉम्प्रोमायझिंग, तडजोड न करता पूर्ण समर्पित जीवन जगायला तयार आहोत का, हा प्रश्न आहे. तो अधिक कृपादान देतो. वचन सहा, यास्तव शास्त्र म्हणते देव गर्विष्ठांचा विरोध करतो आणि लीनांस कृपादान देतो. यास्तव देवाच्या अधीन व्हा, वगैरे वगैरे. आणि मग दहाव्या वचनात तो म्हणतो की प्रभू समोर नम्र व्हा, म्हणजे तो तुम्हाला उंच करेल.
आमेन.
तर ह्या तीन गोष्टी तीन गोष्टीवरून आपण समजू शकतो की आपण देवाचं ऐकणारे आहोत नुसते की कृती करणारे आहोत. वचन तर सर्वच ऐकतात. तीन गोष्टी आहेत. पहिली गोष्टी की आपलं बोलणं किंवा आपले शब्द कसे आहेत याच्यावरून. दुसरी गोष्ट ही की आपलं धर्माचरण कृतीमध्ये आहे, हे आपण अनाथ, विधवा, अडीअडचणीत, निराश्रित यांना आपण कशी सहाय्य करतो, त्यांच्याविषयी काय करतो का.
की आपण नुसतं म्हणतो आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करू? आणि तिसरी गोष्ट ही की आपण जगापासून स्वतःला शुद्ध राखतो का? जगाचा प्रभाव आपल्यावर पडण्यापासून आपण शुद्ध राखतो का? या तीन गोष्टीवरून आपल्याला कळून येतं की आपण ऐकणारे आहोत की ऐकून कृती करणारे आहोत. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.